महिला क्रिकेट विश्वचषकात ऑस्ट्रेलियाची दादागिरी अखेर संपली आणि त्यामागे होती आपल्या मुंबईकर जेमिमा रॉड्रिग्सची जादुई खेळी. नवी मुंबईच्या मैदानात 30 ऑक्टोबरला झालेल्या महिला विश्वचषकाच्या उपांत्य सामन्यात भारतानं 7 वेळा विजेता असलेल्या ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं. 339 धावांचं प्रचंड लक्ष, पण जेमिमाचं नाबाद 127 आणि हरमनप्रीत कौरचं दमदार 89 रनचं योगदान भारताला अंतिम फेरीत घेऊन गेलं. 9 चेंडू बाकी असतानाच विजय मिळाला आणि मैदानात जल्लोष उसळला. जेमिमानं अमनजोतला उचललं. सगळ्या खेळाडूंच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण 2017 नंतर पहिल्यांदाच भारत फायनलमध्ये पोहोचला होता. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियाची सलग 16 सामन्यांची विजयी मालिका संपली आणि मजेशीर म्हणजे ऑस्ट्रेलियाचा शेवटचा पराभवही भारताकडूनच झाला होता. आता भारत रविवारी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध जेतेपदासाठी भिडणार आहे. इतिहास घडलाय आणि यावेळी सुवर्णाक्षरात भारताचं नाव कोरलं गेलंय. आता उत्सुकता फायनल्सची. तुम्हाला काय वाटतं, यंदा विमेन worldcupfinal भारतातच येणार का? कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.